श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, दिवाळीपूर्वी उरलेल्या शिळ्या चपातीचा हा उपाय गुपचूप करा. माता लक्ष्मीची अशी कृपा होईल की तुमची सात जन्मांची गरिबी नाहीशी होईल. एवढे पैसे येऊ लागतील की त्याचे व्यवस्थापन करणे तुमच्यासाठी अवघड होईल. अलीकडेच पूज्य महाराजांनी शिळ्या चपातीचा एक असा उपाय सांगितलेला आहे की जर तुम्ही हा उपाय या दिवाळीपूर्वी केला तर तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. ज्या गोष्टीसाठी तुम्ही वर्षानुवर्षे तडपत आहात ती वस्तू तुम्हाला मिळेल. मग ते कोट्यावधींचे धन असो, स्त्रीचे प्रेम असो, लग्न न होत असल्यास लग्न होईल, अपत्य सुखही लाभेल, कुटुंबात सुख शांती नांदेल. फक्त तुम्हाला हा शिळ्या चपातीचा छोटासा उपाय करून पाहायचा आहे आणि मग पहा दिवाळीपूर्वीच तुमच्या जीवनात किती मोठा बदल घडतोय ते. बघतो, आपल्या धर्मशास्त्रांमध्ये अनेक अशा गोष्टींचा उल्लेख आहे ज्यांना समजून घेणे थोडे अवघड असते, पण जेव्हा त्या प्रत्यक्षात परिणाम करतात तेव्हा भिकारी सुद्धा राजा बनतो. धार्मिक मान्यतेनुसार शिळ्या चपाती म्हणजे रात्रीची उरलेली पोळी कधीही व्यर्थ मानली जात नाही. बघतो, दिवाळीपूर्वी बासी पोळीचा हा उपाय केल्यास तुम्ही सुद्धा श्रीमंत होऊ शकता. प्रत्येकालाच इच्छा असते की माता लक्ष्मी दिवाळीच्या दिवशी त्यांच्या घरी यावी, पण बहुतेक वेळा प्रत्येकाच्या घरी माता लक्ष्मी येत नाही, कारण त्या चंचल असतात. एका ठिकाणी जास्त काळ ती टिकत नाही. पण ज्या घरात त्या टिकून राहतात, ज्या घरावर त्यांची कृपा असते, ते घर सदैव धनधान्याने परिपूर्ण असते. तिथे कधीही अन्न व धनाची कमतरता भासत नाही. फक्त तुम्हाला ठाऊक आहे का, तुमच्या घरातील साधीशी म्हणजेच बासी पोळी तुम्हाला इतक्या भाग्यवान बनू शकते की तुमच्या घरी कधीही कोणत्याही वस्तूची कधी कमी भासणार नाही, धनाची बरसात होऊ लागेल. पण शास्त्रांमध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या घरातून भुकेल्यांचा पोटभर जेवण होतो, जिथे पशुपक्ष्यांचा सन्मान केला जातो, त्या घरात दरिद्रता कधीच पाऊल ठेवत नाही. बासी पोळी जी आपण अनेकदा फेकून देतो, तीच दिवाळीपूर्वी लक्ष्मी मातेचं आगमन घडवून आणण्यासाठीचा सर्वात मोठा सोपा उपाय मानला जातो. बघतो, जीवनात प्रत्येकाला सर्व काही मिळवायचं असतं. धन, सुख, शांती, प्रगती, निरोगी कुटुंब, चांगले संबंध. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की लाख प्रयत्न करून सुद्धा काहींच्या घरी पैसा आला की लगेच निघून का जातो? का व्यापार मेहनत करून सुद्धा ठप्प पडतो? का नोकरीत बढती पुन्हा पुन्हा थांबते? आणि का कधी कधी घरात भांडणं, आजारपण आणि अशांती घर करून बसते? खरं म्हणजे आपल्या जीवनात फक्त मेहनतच नव्हे तर ऊर्जेचाही प्रवाहही फार महत्त्वाचा असतो. हीच ती ऊर्जा आहे जी घराला मंदिरात रूपांतरित करते. हीच ती ऊर्जा आहे जी धन, सुख आणि समृद्धीला आकर्षित करते. पण जेव्हा ही ऊर्जा अडखळते तेव्हा जीवनात अडथळे निर्माण होतात. शास्त्रांनी आणि आपल्या पूर्वजांनी आपल्याला काही छोटे पण गूढ रहस्य सांगितलेले आहे, जे दिसायला साधे असतात पण परिणाम विलक्षण असतात. फक्त आपण रोज आपल्या स्वयंपाकघरातील काही गोष्टी फेकून देतो. त्यातील सर्वात सामान्य म्हणजे रात्रीची उरलेली शिळी चपाती. आपण समजतो की ती फक्त अन्न आहे, पण नाही, ती एक साधना आहे. रात्रीची बासी पोळी फक्त जेवण नाही, ती एक साधना आहे, एक चुंबक आहे, जी योग्य वेळी आणि योग्य प्रकारे वापरली तर धन, सुख, प्रगती, शांती आणि आशीर्वाद आपल्या जीवनात खेचू शकते.
आज तुम्ही याच रहस्याबद्दल जाणून घेणार आहात. ते गूढ रहस्यमय उपाय जे माझ्या गुरूंनी आणि सिद्ध साधकांनी पिढ्यानपिढ्या केलेले आहे. असे उपाय ज्यासाठी ना मोठा यत्न करावा लागतो ना फार खर्च, फक्त तुमच्या स्वयंपाकघरातील एक साधीशी गोष्ट, बासी पोळी आणि तुमची श्रद्धा. हा उपाय तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला हवे असेल की तुमचं कर्ज फिटून जावं, घरात सतत धनप्रवाह राहावा, व्यापारात ग्राहक वाढावे किंवा घरातील कलह, अशांती आणि आजारपण नाहीसं व्हावं. चला तर मग बघतो या रहस्यमय प्रवासाची सुरुवात करूया. हे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला एकामागून एक सांगणार आहे, जे फक्त तुमच्या जीवनाची दिशा बदलणार नाही तर तुमच्या नशिबाचे दरवाजेही उघडू शकतात. म्हणून नीट ऐका, कारण आज तुम्ही त्या रहस्यांच्या उंबरठ्यावर उभे आहात जे तुमचं आयुष्य बदलू शकतं. तर पहा बघतो, तुमच्यातील अनेक जण धनदौलतीच्या तंगीमुळे फार त्रस्त असतात. दिवस रात्र मेहनत करता पण परिणाम मिळतच नाही. जितकी मेहनत करता त्याचं एक टक्का फळ सुद्धा तुम्हाला मिळत नाही. पण काही लोक असे असतात जे कमी प्रयत्नातच लाखो कोट्यावधी रुपये कमावतात. असं का होतं? कारण त्यांच्यावर लक्ष्मी मातेची कृपा असते. त्यांचं नशीब नेहमी तेजस्वी असतं. त्यांच्यावर भगवान महादेवांसह या संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व शक्ती प्रसन्न असतात. आणि तुम्हालाही जर असं व्हावं असं वाटत असेल तर तुमच्यावरही ब्रह्मांडाच्या या दैवी शक्ती प्रसन्न होऊ शकतात. पण कसं? चला तर मी तुम्हाला सांगतोय. बघतो, ही बासी पोळी होय, हीच रात्रीची उरलेली तुमची शिळी चपाती तुमचं नशीब उजळवणारी एकमेव चावी आहे. ही साधीशी पोळी तुमचं भाग्य उज्ज्वल करू शकते. फक्त तुम्ही काय करायचंय, हा उपाय शेवटपर्यंत नीट ऐका आणि मी सांगणारी माहिती कोणालाही तुम्ही सांगू नका. सर्वप्रथम शनिदेवांच्या कृपेसाठी जय शनिदेव असं मनापासून श्रद्धेने कमेंट्समध्ये लिहा. शनिदेवांची अपार कृपा तुमच्या सर्वांवर राहो. बघतो, कर्ज ही एक अशी गोष्ट आहे जी माणसाच्या आयुष्यावर ओझं बनून बसते आणि त्याची रात्रीची झोप उडवते. मी अशा अनेक लोकांना पाहिलंय ज्यांची कमाई ठीक असते, पण कर्ज इतकं घट्ट पकडून बसलेले असतात की पैसा हातात येण्याआधीच निघून जातो. माझ्या गुरूंनी एक अद्भुत उपाय सांगितलेला होता. शनिवारी रात्री सगळे झोपल्यावर तुम्ही उरलेली पोळी घ्या आणि त्यावर मोहरीचं तेल म्हणजे सरसोचे तेल लावा. ती पोळी तुमच्या उशीजवळ ठेवून झोपा. रात्रभर ती शिळी चपाती तुमच्या सर्व दुःख आणि ओझं स्वतःमध्ये शोषून घेईल. सकाळी उठल्यावर कोणाशी न बोलता आंघोळ करा आणि ती शिळी चपाती एखाद्या काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. जसजसं तो कुत्रा ती पोळी खाईल तसं तसं तुमचं कर्ज हलकं होत जाईल. मी स्वतः हा उपाय करून पाहिलेला आहे आणि खरं सांगायचं तर जणू माझ्या डोक्यावरचं ओझं कोणीतरी काढून टाकलं असं वाटलं. आता दुसरा उपाय, धन आकर्षित करण्याचा दैवी रहस्य उपाय. प्रत्येकाला संपत्ती हवी असते, पण लक्ष्मी माता प्रत्येकाच्या घरी टिकत नाही. गुरुजी सांगतात की गाय माता ही पृथ्वीवरील देवी लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे लक्ष्मीला घरात बोलवायचं असेल तर सर्वप्रथम गाय मातेची सेवा आणि तृप्ती करावी लागते. दिवाळीपूर्वीचा शुक्रवार किंवा सोमवारच्या रात्रीची उरलेली चपाती घ्या, त्यावर थोडंसं शुद्ध तूप लावा आणि सकाळी सर्वात आधी ती पोळी गाय मातेला खाऊ घाला. असं म्हणतात की जसं गाय ती पोळी खाते तसंच लक्ष्मी माता तुमच्या घराच्या दारी पाऊल ठेवतात.
फक्त माझ्या शेजारी एक कुटुंब होतं जे अनेक वर्ष आर्थिक अडचणीत होतं. त्यांनी फक्त हा साधा उपाय केला आणि आज तेच लोक धनधान्याने परिपूर्ण, सुखी आणि समृद्ध आहे. भक्त पुढील उपाय, व्यवसाय वृद्धीसाठीचा अचूक उपाय. भक्त व्यवसायात कधी कधी कितीही मेहनत केली तरी ग्राहक येत नाही, दुकान ओस पडते आणि माणूस हताश होतो. अशा वेळी पितरांचे आशीर्वाद घेणे फार गरजेचे असते. बुधवारी रात्री एक शिळी चपाती उरलेली घ्या आणि त्यावर गूळ ठेवा. सकाळी लवकर ती पोळी कावळ्याला द्या. कावळा पितरांचा दूत मानला जातो. जसेच कावळा ती पोळी खातो तसे तुमचे पितर तृप्त होतात आणि जेव्हा तुमचे पितर प्रसन्न होतात तेव्हा व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि ग्राहक आपोआपच वाढू लागतात. बघतो मी हा उपाय एका दुकानदाराला सांगितला होता. त्याच्या दुकानात महिन्यांपासून सन्नाटा होता. त्याने सलग तीन बुधवारी हा उपाय केला आणि चौथ्या बुधवारी त्याच्या दुकानात इतकी गर्दी झाली की त्याने मला फोन करून सांगितले, भाऊ ही पोळी म्हणजे जादू आहे. बघतो पुढील उपाय, नोकरीत प्रगतीसाठीचा महत्त्वाचा उपाय. बघतो नोकरीत मेहनत सगळेच करतात, पण प्रगती सगळ्यांच्याच नशिबात नसते. याचे कारण तुमच्या ग्रहांची स्थिती आणि शुभ ऊर्जेची कमतरता असू शकते. जर तुम्हाला वाटत असेल की बढती, प्रमोशन थांबली आहे तर रविवारी रात्रीची पोळी घ्या, त्यावर दुधाचे काही थेंब शिंपडा आणि सोमवारी सकाळी ती पोळी पांढऱ्या गाईला खाऊ घाला. असं म्हणतात की जसं गाय ती पोळी खाते तसेच तिच्या तोंडातून निघालेले आशीर्वाद तुमचे नशीब उजळवतो. माझ्या ऑफिसमधील एका सहकार्याने हा उपाय केला. प्रत्येक वर्षी त्याचं प्रमोशन थांबायचं, पण हा उपाय सुरू केल्यानंतर पुढच्या महिन्यातच त्याला बढती मिळाली. पुढचा उपाय, घरात शांतता आणि प्रेम वाढवण्यासाठीचा महत्त्वाचा उपाय. कधी कधी घरात पैशांची कमतरता नसते, पण तरीही भांडण, कलह आणि ताणतणाव कायम राहतात. जर तुमच्या घरातही असं वातावरण असेल तर हा साधा उपाय करा. रात्रीची उरलेली पोळी सकाळी उठल्यावर लहान तुकड्यांमध्ये तोडून घ्या आणि चिमण्या किंवा कबुतरांना खाऊ घाला. बघतो असं म्हणतात की जसे पक्षी ती पोळी खातात आणि चिवचिवाट करत उडून जातात, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा उडून जाते. हळूहळू घरात प्रेम, शांती आणि परस्पर समज वाढू लागतात. पुढील महत्त्वाचा शत्रुनाशासाठीचा उपाय. बघतो शत्रू प्रत्येकाचाच असतो. कधी शेजारी, कधी ऑफिसमधला सहकारी, कोणीतरी नेहमी मागे लागलेलं असतं. जर कोणी तुमच्याशी वैर करत असेल किंवा त्रास देत असेल तर मंगळवारी रात्रीची पोळी घ्या आणि त्यावर थोडंसं लाल सिंदूरचं टिळा लावा. सकाळी ती पोळी एखाद्या कुत्र्याला खाऊ घाला. असं म्हणतात की जसा तो कुत्रा ती पोळी खातो तसा तुमच्या शत्रूचा मेंदू दुर्बल होतो आणि त्याच्या योजना, कट आपोआपच फसतात. फक्त हा उपाय गुप्त ठेवा, तुम्ही कोणालाही सांगू नका, नाहीतर परिणाम कमी होईल. आजारपण आणि नकारात्मकता दूर करण्यासाठीचा महत्त्वाचा उपाय. आजारपण नेहमी शरीरातून येत नाही, कधी कधी ती नकारात्मक शक्तींचाही परिणाम असते. जर घरात सतत आजारपण किंवा अशांती राहत असेल तर शनिवारी रात्री उरलेली पोळी उशीजवळ ठेवून झोपा. ती पोळी संपूर्ण रात्री तुमच्या आजारपण आणि नकारात्मकता शोषून घेईल. सकाळी उठल्यावर आंघोळ करून ती पोळी गाईला खाऊ घाला. असं म्हणतात की जसं गाय ती पोळी खाते तसंच घरातील रोग, दुःख आणि अस्थिरता नाहीशी होते.
तुमच्यातील अनेकांना कर्जाची समस्या असेल, काहींना गंभीर आजार असतील, काहींना शत्रूंपासून त्रास असेल, काहींना तांत्रिक अडथळ्यांपासून मुक्ती हवी असेल, काहींना संतान सुखाची कमी असेल, तर काहींना स्वतःचं घर मिळावं असं वाटत असेल. जर तुम्हाला स्वतःचं घर हवं असेल तर आज मी तुम्हाला प्रत्येक समस्येसाठी बासी पोळीचे वेगवेगळे उपाय सांगितलेले आहेत, सोपे पण अत्यंत प्रभावी. तर हो बघतो, प्रत्येक समस्येसाठी वेगळा उपाय असतो, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम पाहूयात लग्नासंबंधीचा उपाय. जर तुम्हाला इच्छित विवाह करायचा असेल किंवा अनेक वर्ष झाली पण तुमचं लग्न होत नसेल अथवा वैवाहिक जीवनात सतत अडचणी, वादविवाद होत असतील तर हा उपाय अत्यंत प्रभावी ठरेल. उपाय असा आहे, रात्रीच्या वेळी अकरा गव्हाच्या पोळ्या बनवा. संध्याकाळी त्या अकरा पोळ्या घरातील देवतांना अर्पण करा. देवासमोर धूप दीप लावा. नंतर त्या अकरा पोळ्यांचे तुकडे करून त्यात थोडं दूध घाला आणि थोडे मसाले मिसळून कुत्र्यांना खाऊ घाला. जर कुत्र्यांचे पिल्ले असतील तर त्यांनाही ती देऊ शकता. हा उपाय केल्याने विवाहातील सर्व अडथळे दूर होतात, मंगळ दोष कमी होतो आणि लग्नाचे योग लवकर तयार होतात. विवाहित जोडप्यांमध्ये प्रेम व गोडवा वाढतो. आता दुसरा उपाय, कर्जमुक्तीचा उपाय. जर तुमच्यावर लाखो रुपयांचे कर्ज असेल, सतत हप्ते भरत आहात, पैशांची कमतरता वाढत चाललेली आहे तर हा उपाय जरूर करा. रात्री बनवलेल्या पोळ्यांमध्ये एक पोळी द्या. त्या पोळीवर थोडे सरसोचे तेल म्हणजे मोहरीचे तेल लावा. रात्री झोपताना तुमच्या उशाजवळ सरहाण्याजवळ एक लोटा पाणी ठेवा. त्या लोट्यात थोडं मीठ टाका आणि वरती ती पोळी ठेवा. रात्रभर ते तसंच ठेवा. सकाळी उठल्यावर ते पाणी पिंपळ, इमली किंवा वडाच्या झाडाखाली ओतावे आणि ती पोळी काळ्या कुत्र्याला खाऊ घालावी. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील कर्ज आणि नकारात्मक परिणाम नष्ट होतात, पैशाचे मार्ग खुलतात आणि कर्ज हळूहळू उतरते. तिसरा उपाय, धनसंपत्ती वाढवण्यासाठी. जर जीवनात गरिबी, अडचणी आणि पैशांची टंचाई असेल तर हा उपाय करा. रात्री बनवलेल्या पोळ्यांपैकी बासी पोळी म्हणजे रात्रीची शेळी चपाती सकाळी घ्या. ती पोळी गरम करून त्यावर थोडं तूप लावा आणि ती गाईस खाऊ घाला. हा उपाय एकवीस दिवस दररोज करा. यामुळे घरातील दरिद्रता दूर होते, धनलाभाचे मार्ग खुलतात आणि घरात सुख समृद्धी वाढते. चौथा उपाय, आरोग्य सुधारण्यासाठी. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल, औषध घेत असूनही ते बरे होत नसेल तर हा उपाय करा. रविवारच्या रात्रीची बासी पोळी पुढच्या दिवशी म्हणजे सोमवारी सूर्योदयापूर्वी पांढऱ्या गायीला खाऊ घाला. असं केल्याने शरीरातील आजार हळूहळू दूर होतात आणि नवचैतन्य प्राप्त होतं. पाचवा उपाय, संतान प्राप्तीसाठीचा महत्त्वाचा उपाय. जर विवाहाला अनेक वर्ष झाली असतील पण मूल होत नसेल तर हा उपाय करा. गुरुवारच्या रात्रीची बासी पोळी घ्या, तिच्यावर थोडा गूळ ठेवा आणि सकाळी ती गाईला खाऊ घाला. गुरुवार हा बृहस्पतीचा दिवस आहे आणि बृहस्पती संतान सुख देणारे देव मानले जातात, म्हणजे गुरुदेव मानले जातात. फक्त हा उपाय केल्याने तुमच्या संतान प्राप्तीतील अडथळे दूर होतात. सहा उपाय, घरातील शांती आणि समृद्धीसाठी.
जर घरात सतत भांडणं, तणाव, मुलांच्या अभ्यासात अडथळे येत असतील तर हा उपाय करा. रात्रीची बासी पोळी सकाळी छोटे तुकडे करून पक्ष्यांना खाऊ घाला. जसे पक्षी ती पोळी खातात आणि आकाशात उडून जातात, तसे घरातील नकारात्मकता उडून जाते आणि घरात शांती, प्रेम आणि आनंद वाढतो. सातवा उपाय, तांत्रिक प्रभाव व काळा जादूपासून मुक्ती मिळवण्याचा उपाय. जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्यावर काळा जादू किंवा नकारात्मक ऊर्जा टाकली आहे तर हा उपाय करा. शनिवारी रात्रीची बासी पोळी घ्या, त्यावर थोडं मोहरीचं तेल लावा आणि ती पोळी ओशाजवळ ठेवून झोपा. सकाळी उठल्यावर ती पोळी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. काळा कुत्रा हा शनिदेवांचा दूत मानला जातो. तो ती पोळी खातो तेव्हा तुमच्यावरचे सर्व तांत्रिक प्रभाव, वाईट शक्ती आणि काळ्या जादूचा परिणाम नष्ट होतो. आणि शेवटी सर्वात गुप्त उपाय, दारिद्र्यातून मुक्ती मिळवण्याचा महाउपाय. बघतो, जर तुमच्या घरात कितीही मेहनत करूनही पैसा टिकत नसेल, मिळकतीपेक्षा खर्चच जास्त होत असतील, घरात नेहमी तंगी वाटत असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. उपाय असा करा, एका बासी पोळीवर थोडा गूळ आणि काळे तीळ ठेवा. ती पोळी तुम्ही मंगळवारी किंवा शनिवारी रात्री तयार करा. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पोळी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. असं मानले जाते की काळा कुत्रा शनिदेवांचे वाहन आहे आणि शनिदेव हे न्यायाचे देवता आहेत. ते तुमच्या कर्मानुसार तुम्हाला फळे देतात. हा उपाय केल्याने घरातील दरिद्रता, अडथळे आणि अपयश दूर होतात. पैसा घरात टिकू लागतो, नोकरी व्यवसायात स्थिरता येते आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. आणखीन एक छोटासा उपाय बघतो. दर शनिवारच्या संध्याकाळी एक दीपक काळ्या तिळांच्या तेलाने भरून तो पिंपळाच्या झाडाखाली लावा. ते करताना मनात श्री शनिदेवाय नमः असं जप करा. हा उपाय अकरा शनिवारी सतत करा. या उपायानंतर तुमच्या आयुष्यातील आर्थिक ताण, दरिद्रता, अपयश आणि नकारात्मकता हळूहळू नष्ट होईल. घरात आनंद, शांती आणि स्थिरता निर्माण होईल. तर बघतो, बघितलंच ना, फक्त शिळ्या चपातीने किती चमत्कारिक उपाय करता येतात. लग्नातील अडथळे दूर होतात, कर्ज उतरते, आरोग्य सुधारतं, संतान प्राप्ती होते, घरात शांतता आणि धनलाभ होतो आणि काळ्या जादूपासूनही मुक्ती मिळते. फक्त ही सर्व साधी पण शास्त्रात सांगितली प्रभावी उपाययोजना आहेत. फक्त श्रद्धेने आणि नियमाने करा, तुम्हाला परिणाम नक्कीच दिसतील. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.